आमचं काळीज आहे. आम्हाला सर्व आहे ना पूर्वीले आदिवासीला काय आम्हाला पाणी भाकरी मंत्री व्हायला असा आमचा गरिबाचा आशीर्वाद. आम्ही त्यांच्याच मागे.
दर्यापासून तर निराळच्या शिवापर्यंत जेवढे सिमेंटचे बंधारे झाले तेवढे बाळासाहेब थोरातचेच काम आहे.
मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब थोरात यांना बघायचे आम्हाला. आम्ही त्यांच्या मागं एकजुटीने उभे राहणार आहे. आमच्या
निमोण गावातील रहिवासी आहे. आमच्या भागातील आमदार साहेबांनी आमच्या भागात सगळ्या सोयी उपलब्ध करून दिल्या आहे. शिक्षणाची सोय केलेली, निमोणमध्ये शाळा केलेली आणि संगमनेरला जवळ इंजिनिअरिंग कॉलेज पण काढलेलं आहे. त्यामुळं आमच्या मुलांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने चालू आहे. आमच्या तालुक्याचा कारभार चांगला चालू आहे. कारखाना पण सुरळीत चालू आहे, सगळं सुरळीत चालू आहे. तरी पण बाळासाहेब थोरातांना
रहिवासी असून आमच्या बा थोरात साहेबांनी चांगले काम केले आहे आणि केल्याबद्दल बाय डोक्याचा हंडा त्यांनी डोक्यावर हंडा खाली आणला आहे आणि नळ चांगली केली त्यांनी गाव सगळ्या गावाला पाणी पुर पुरवलं त्यांनी. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या मागे त्यांना मतदान करणार.
खूप पाण्याचा आम्हाला त्रास होता, पण साहेबांनी आमचा डोक्यावरचा हंडा खाली आणला, त्याबद्दल साहेबांचे आभारी आहे. आम्ही मतदान त्या काँग्रेस पक्षालाच करणार.
थोरात साहेब व चक्कर साहेब यांनी आमच्या गावामध्ये पाच गावची योजना व आमच्या डोक्यावरचा हंडा खाली आला म्हणून आमच्या आम्ही आता समाधानी आहे.
साहेबाचीच माणसं आम्ही थोरात सोडून आम्ही मत कोणाला करतीच नाही, बस पंजाला मतदान करतो आम्ही. बस.
म्हणून हा जो भाग आहे हा थोरात साहेबांच्याच पाठीमागं आहे. थोरात साहेबांशिवाय संगमनेर तालुक्याला पर्याय नाही. थोरात साहेब हे एकमेव आमचे नेते आहेत आणि थोरात साहेब
बंधारे झाले ते साहेबांनीच बांधून दिले आणि निमून गावातून त्यांना एक नंबरला लीड मिळेल याची खात्री आम्ही करतो. आम्ही आजचे कार्यकर्ते एकजूट करून आणि आम्ही त्या कामामध्ये एकदम सहभागी होऊन आणि थोरात साहेबांना एकदम भरघोस मताने विजय करू आणि भावी मुख्यमंत्री म्हणून थोरात साहेब.
आमच्याकडे जे बाळासाहेब थोरात आहेत ना साहेब, त्यांच्याशिवाय आमच्या गावाला कुठलाही पर्याय नाही. ते एकमेव एकमेव असं भारी नेतृत्व आहे की आमच्या गावामध्ये बंद पडलेलं मार्केट आता सुसंवेद असं इमारत उभारून ते थोड्या दिवसात चालू होईल. त्याच्यामुळं गावात आमच्या बहुतेक या धंद्यावाल्यांचे धंदेसुद्धा चांगले व्यवस्थित चालतील. त्याचं काम आता इतकं जोरात चाललं आहे, थोड्या दिवसात चालू होणार आहे.
विधानसभेला आम्ही थोरात साहेबांच्याच मागं आहे आणि विधानसभेला भरभरून मतदान करणार आणि भावी मुख्यमंत्री म्हणून आम्हाला त्यांचा वाटचालीची शुभेच्छा आणि करणार.